नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी गणित मध्ये भाग 2 समरूपता बघणार आहोत. समरूपतामध्ये बघा, आपण सराव संच क्रमांक 1.1 आणि 1.2 आपण सोडवलेला आहे. आज आपण सराव संच क्रमांक 1.3 बघणार आहोत. जर तुम्ही सराव संच क्रमांक 1.1 आणि 2 चा जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, नक्की जाऊन आधी ते व्हिडिओ बघायचे आहेत. बघा, आज आपण सराव संच क्रमांक 1.3 सोडवत असताना आपल्याला आधी समरूपतेच्या काही कसोटींचा अभ्यास करायचा आहे. जर तुम्ही कसोट्या अभ्यास केला नाही तर तुम्हाला आजचा हा सराव संच क्रमांक समजणार नाही, म्हणून आधी आपण काही कसोटी बघून घेऊया. बघा, सगळ्यात पहिली कसोटी कुठली आहे? समरूपतेची कोको कसोटी. आता समरूपता म्हणजे काय? सगळ्यात महत्वाचं समरूप आणि एकरूप अशा दोन गोष्टी असतात, बरोबर आहे. आता हे जे दोन तुम्हाला त्रिकोण दिलेले आहे, हा लहान आहे आणि हा काय मोठा आहे, मग हे काय झाले? समरूप झाले, एकरूप नाही. जर तुम्हाला सारखे समजा असाच एक तुम्हाला त्रिकोण दिलेला राहिला असता, हा मोठा त्रिकोण आहे, सेम तुम्हाला ह्याच मापाचा, त्यांच्या बाजूंची लांबी पण तुम्हाला सारखी राहिली असती, कोणांचे माप पण सारखे राहिले असते, तर तो त्रिकोण काय झाला असता? एकरूप झाला असता. आता इथे समरूप म्हणजे काय? बघा, तुम्हाला दोन त्रिकोण दिलेले आहे, त्यांचे फक्त काय कोणांचे माप काय आहे? सारखे आहेत. जर हा 60 अंशाचा कोन असेल तर हा सुद्धा काय आहे? 60 अंशाचा आहे. हा जर 70 अंशाचा असेल तर हा सुद्धा 70 अंशाचा कोन आहे. म्हणजे त्यांच्या कोनांची मापे काय असतात? सारखी असतात आणि बाजू त्यांच्या काय असतात? एकमेकांना प्रमाणात असतात. समजलं? प्रमाण म्हणजे काय हे मी तुम्हाला आधी शिकवलेलं आहे. तर या दोन त्रिकोणांच्या बाजू प्रमाणात असतात आणि कोनांची मापे काय असतात? सारखी असतात. त्याला काय बोललं जातं? समरूप त्रिकोण. जर बघा, आणि एकरूप काय असतं? कोनांची मापे पण सारखी असतात आणि बाजू एकाच सारख्याच लांबीच्या असतात, त्याला बोललं जातं एकरूप त्रिकोण. आता बघूया आपण समरूपतेच्या काही कसोट्या. त्यामध्ये को को कसोटी. कोको कसोटी म्हणजे काय? कोन कोन कसोटी. आता कोको कसोटी काय सांगते आपल्याला? दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूमधील दिलेल्या एकाच एक संगतीनुसार होणारे संगत कोन जर एकरूप असतील तर ते त्रिकोण समरूप असतात. बघा, आता त्यांनी काय सांगितलेलं? दोन त्रिकोण आहेत, तुम्हाला दोन त्रिकोण दिलेले आहेत, त्यांच्या एकाच एक संगतीनुसार हे जे काही त्रिकोण आहेत, हे तीन त्रिकोण आहेत, हे जर सारखेच असतील तर हे दोन त्रिकोण काय झाले? एकमेकांना समरूप झाले. लक्षात ठेवा, त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश असते, हे तुम्हाला मी सांगत आहे. बघा, 180 अंश कोनांच्या मापांची बेरीज असते त्रिकोणाच्या. मग हे दोन त्रिकोण, सॉरी, हे दोन त्रिकोण आहेत, त्यांचे जर कोन सारखेच असतील, एकाच मापाचे असतील तर दोन त्रिकोण काय असतात? समरूप असतात. हे काय झालं? कोको कसोटीनुसार. बघा पुढे काय झालं?
बाबा कसोटी. आता बाबा कसोटी म्हणजे काय? बाजू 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 कसोटी. आता बाजू बाजू कसोटी काय सांगत असते? दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूमधील एकास एक संगती जेव्हा एका त्रिकोणाच्या तिन्ही बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजूशी एकाच प्रमाणात असतात तेव्हा ते त्रिकोण समरूप असतात. बघा आता हे तुम्हाला दोन त्रिकोण दिलेले आहेत, त्यांच्या बाजू आहेत, जसं की बाजू PQ ही कशाला प्रमाणात आहे? YZ ला. त्याच पद्धतीने QR ही कशाला आहे बघा? XY ला. PR ही XZ ला. पण ह्या एकाच प्रमाणात असतील. ठीक आहे, तिन्ही बाजू एकाच प्रमाणात असतील. जसं की एकास दोन PQ छेद YZ हे एकास दोन असेल, त्याच पद्धतीने QR छेद XY हे सुद्धा एकास दोन असेल, PR छेद XZ हे सुद्धा एकास दोन असतील. म्हणजे तिन्ही बाजू एकाच प्रमाणात असतील तर हे दोन त्रिकोण काय झाले? समरूप झाले. काय झाले? समरूप झाले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघा मी इकडे लिहिते, हे जे काही चिन्ह आहे तुमच्या माहितीसाठी लिहित आहे, हे जे काही चिन्ह आहे ते आहे समरूपतेचं, हे समरूपतेचं चिन्ह आहे, याला म्हणतात समरूप. आणि त्याच पद्धतीने जेव्हा आपण असं घेतो आणि त्याला खाली दोन लाईन देतो ते कसलं चिन्ह आहे? एकरूपतेचं. लक्षात घ्या, समरूप आणि एकरूपतेचं चिन्हामध्ये फरक बघा काय आहे. एकच लाईन असेल तर ते काय झालं बघा, अशी लाईन असेल तर ते झालं समरूप त्रिकोण, आणि त्या पद्धतीने असं असेल तर त्याला काय बोललं जातं? एकरूप त्रिकोण असं बोललं जातं. समजलं? मग आता बघूया पुढे. बघा पुढे पुढची कसोटी कुठली आहे? समरूपतेची बाकोबा कसोटी. कुठली कसोटी आहे? बाकोबा, म्हणजे बाजू कोन बाजू. आता बाजू कोन बाजू काय सांगत असते आपल्याला? दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूंच्या एकाच एक संगतीनुसार त्यांच्या संगत बाजूंच्या दोन जोड्या एकाच प्रमाणात असतील आणि त्या बाजूंनी समाविष्ट केलेले कोन एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण समरूप असतात. आता बघा KL आणि LM, KL आणि LM, त्याच पद्धतीने RS बाजू RS आणि ST हे एकाच प्रमाणात आहे, बरोबर आहे, एकाच प्रमाणात आहे. आणि आता बघा KL बाजू KL आणि बाजू LM ने कोणता कोन समरूप केलेला आहे बघा, कोन L. त्याच पद्धतीने RS आणि ST ने कुठला कोन केलेला आहे समाविष्ट? S कोन. आणि यांचे काय माप सारखेच असतील, म्हणजे हे कोन काय असतील? एकरूप असतील, तरी सुद्धा हे दोन त्रिकोण काय झालेत? समरूप झालेत. समजलं? पुढची कसोटी आहे कोको कसोटी. बघा कोको कसोटी काय सांगत असते? एका त्रिकोणाचे दोन कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन कोनांशी समरूप असतील तर ते दोन त्रिकोण समरूप असतात. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की त्रिकोणांच्या कोनांची बेरीज किती असते? 180 अंश असते. जर समजा दोन कोन, त्रिकोणाचे दोन कोन जर सारखेच असतील ह्या त्रिकोणासोबत, बरोबर आहे. समजा हा तुमचा 60 अंशाचा असेल, हा सुद्धा 60 अंशाचा कोन आहे. हा जर तुमचा 50 असेल तर हा सुद्धा 50 असेल, म्हणजे 60 आणि 50 किती झाले? 110. आणि त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज असते 180 अंश. 180 अंशामध्ये जर बघा मी तुमच्या माहितीसाठी इथे लिहून देते की जर पहिला कोन तुमचा 60 अंशाचा असेल, बघा 60 अंशाचा पहिला कोन, दुसरा असतो 50 अंशाचा कोन, म्हणजे यांची बेरीज केली तर किती झाली? 110 अंश, 110 अंश. ठीक आहे. त्याच पद्धतीने हे तुम्हाला वहीमध्ये लिहायचं नाही, मी तुम्हाला समजण्यासाठी लिहित आहे. आणि त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापांची बेरीज असते 180 अंश. जर आपण वजा केले 110 अंश, आपण जर वजा केले तर उत्तर किती येतं? 180 मधून जर 110 गेले तर 70 अंश. म्हणजे बघा दोघी त्रिकोणांच्या कोनांची बेरीज किती येईल मग? हा झाला तुमचा 60, हा सुद्धा 60. त्याच पद्धतीने एम झाला तुमचा 50, ती सुद्धा तुमचा 50 झाला. मग उरलेला कोन काय राहतो? हा, याला काय म्हणतात? कोन आर. हा किती? 70 अंशाचा. त्याच पद्धतीने इथे सुद्धा कोन कोणता उरणार आहे? एन, सॉरी के, तो सुद्धा काय होतो? 70 अंशाचा होतो. म्हणजे बघा आपोआप तिसरा कोन सुद्धा काय असतो? एकरूप असतो. म्हणून जर एका त्रिकोणाचे दोन कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन कोनांशी एकरूप असतील तर आपोआप तिसरा कोन सुद्धा एकरूप होतो आणि ते दोन त्रिकोण काय असतात? समरूप असतात. समजलं मग? हे तुम्हाला फक्त तुमच्या एका माहितीसाठी तुम्हाला मी लिहून दिलेलं होतं, तुम्हाला वहीमध्ये लिहायचं नाही, पण मात्र तुम्हाला कसोटी लक्षात ठेवायची आहे. जर तुमच्या आज कसोट्या लक्षात असतील तरच तुम्हाला पुढे सराव संच क्रमांक 1.3 सोडवता येईल. आता बघा पुढे काही आपल्याला समरूप त्रिकोणाचे गुणधर्म दिलेले आहे. आता काय गुणधर्म आहेत बघा, जर त्रिकोण बघा ABC समरूप त्रिकोण ABC कशानुसार? परावर्तनता या गुणधर्मानुसार. त्याच पद्धतीने बघा जर त्रिकोण ABC समरूप DEF तर DEF हा कशाशी समरूप असेल? ABC शी. म्हणजे बघा जर हा त्रिकोण यशाशी समरूप असेल तर हा सुद्धा कशाशी समरूप असू शकतो? या त्रिकोणासोबत समरूप असू शकतो. तो झाला सममितता या गुणधर्मानुसार. आता पुढे बघूया बघा जर त्रिकोण ABC हा त्रिकोण DEF आणि बघा त्रिकोण DEF हा त्रिकोण कशाशी समरूप असेल? GHI. म्हणजे आता इथे जर बघितलं तर तीन त्रिकोण आहेत. किती त्रिकोण आहेत? तुमच्या समजण्यासाठी बघा आपण हा एक त्रिकोण घेतला, ठीक आहे, पुन्हा इथे हा एक त्रिकोण घेतला आणि पुन्हा हा एक त्रिकोण घेतला, तीन त्रिकोण घेतले. आता त्रिकोण मध्ये बघा हा झाला ABC, हा ABC, नंतर बघा पुढे कुठला आहे? DEF, हा झाला DEF. त्याच पद्धतीने हा कुठला आहे? सॉरी इथे आहे GHI. समजलं? आता त्यांनी काय सांगितलं, हे दोन त्रिकोण एकमेकांना काय आहेत? समरूप आहेत. बघा हे दोन त्रिकोण एकमेकांना समरूप आहे. त्याच पद्धतीने हे दोन त्रिकोण सुद्धा एकमेकांना समरूप आहे, हे दोन त्रिकोण सुद्धा एकमेकांना समरूप आहे. मग जर बघा हे दोन त्रिकोण एकमेकांना समरूप, हे दोन त्रिकोण एकमेकांना समरूप असतील तर हा सुद्धा त्रिकोण या त्रिकोणाला काय असेल? समरूप असेल. काय असेल? ह्या त्रिकोणाला समरूप असेल. हा काय झाला, कुठला झाला मग? संक्रमकता.
हा कुठला गुणधर्म झाला? संक्रमकता. समजलं? मग हा त्रिकोण याला समरूप, त्याच पद्धतीने हा त्रिकोण याला समरूप असेल तर आपोआप हा त्रिकोण याला काय असेल? समरूप असेल. लक्षात ठेवायचं आहे. हे फक्त तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे तुम्हाला वहीमध्ये लिहायचं नाही, लक्षात ठेवायचं आहे. हे झाले त्रिकोण समरूप त्रिकोणाचे तीन गुणधर्म, हे तुम्हाला लागणार आहेत. पुढे आपण जेव्हा उदाहरण सोडवू तेव्हा आपल्याला लागणार आहेत. आता बघणार आहोत आपण सराव संच क्रमांक 1.3.
आता बघू आपण सराव संच क्रमांक 1.3 मध्ये पहिला प्रश्न. बघा, पहिल्या प्रश्नात आपल्याला काय दिलेलं आहे? आकृती 1.55 मध्ये कोन ABC बरोबर 75 अंश, त्याच पद्धतीने कोन EDC बरोबर 75 अंश, तर कोणते दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार समरूप आहे? आता आपल्याला ही आकृती दिलेली आहे. या आकृतीमध्ये जर बघितलं तर कोन बी सुद्धा 75 अंशाचा, त्याच पद्धतीने कोन डी सुद्धा काय आहे? 75 अंशाचा. आता इथे बघितलं तर बघा दोन त्रिकोण तयार होतात, त्रिकोण ABC, त्याच पद्धतीने त्रिकोण EDC. आता कोन बी आणि कोन डी हे काय आहेत? एकरूप आहेत. लक्षात ठेवा, एकरूप आहेत म्हणजेच ते समरूप सुद्धा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, 75 75 अंशाचे. मग इथे विचारलेलं आहे की कोणते दोन त्रिकोण हे कुठल्या कसोटीनुसार समरूप आहे. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीलाच कसोटी शिकवलेली आहे. ठीक आहे, आता त्या कसोट्या तुम्हाला बघायच्या आहेत आणि तुम्हाला पाठ करणं सुद्धा गरजेचं आहे, तरच तुम्हाला गणित सोडवता येतील. तुम्हाला गणित पाठ करणं शक्य नाही, पण तुम्हाला कसोटी जर लक्षात असेल तर तुम्हाला गणित सुद्धा सोडवता येईल. आता आपण उत्तरात काय करत असतो, जे दोन त्रिकोण आहेत ते लिहिले, त्रिकोण ABC व त्रिकोण EDC मध्ये. बघा काय आहे, त्रिकोण ABC मध्ये काय आहे, कोन बी किती अंशाचा दिलेला आहे आपल्याला, 75 अंशाचा दिलेला आहे. म्हणून आपण इथे लिहूया बघा, कोन बी एकरूप आहेत ते कोन कशासोबत, डी सोबत. आता इथे लिहिणार आपण एकरूप आहे का, तर कोनाचे माप काय आहे, 75 अंश. कोनाचे माप 75 अंश पुढे लिहायचं आहे. ठीक आहे, म्हणून कोन ABC समरूप एकरूप कशासोबत आहे, कोन EDC. सामायिक कोन आहे ते, सामायिक कोन, सामायिक कोन. म्हणून त्रिकोण ABC समरूप त्रिकोण कशाला, EDC ला, त्रिकोण EDC. समजलं? एकदम सोपं आहे. कशानुसार, एकास एक संगतीनुसार, एकास एक संगतीनुसार.
एकास एक संगतीनुसार सामायिक कोन पण आहे आणि दोघं कोणांचे माप किती आहे? 75 अंश सुद्धा आहे. म्हणून बघा ABC एकास एक संगतीला आहे कशाला? त्रिकोण EDC ला. इथे सुद्धा काय करायचं आहे? त्रिकोण ABC एकास एक संगत त्रिकोण EDC. समजलं? थोडंसं अवघड जाणार आहे पण तुम्हाला कसोटी पाठ असेल, लक्षात असेल तर तुम्हाला सोपं जाईल. ठीक आहे, आता बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढे काय दिलेले आहे तुम्हाला प्रश्न क्रमांक 2. तुम्हाला दोन त्रिकोण दिलेले आहेत. बघा आकृती 1.56 मधील त्रिकोण समरूप आहेत का, असतील तर कोणत्या कसोटीनुसार. आता तुम्हाला दोन त्रिकोण दिलेले आहेत, कुठले? त्रिकोण PQR आणि त्रिकोण LMN. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे, आपल्याला जे दिलेलं आहे PQ आपल्याला 6 दिलेली आहे, तिथं मीटर सेंटीमीटर दिलेला आहे का? नाही. फक्त आपल्याला काय PQ बरोबर 6, QR बरोबर 8, त्याच पद्धतीने PR बरोबर 10, बघा LM बरोबर 3, MN बरोबर 4 आणि LN बरोबर 5. आता सांगितलेलं आहे हे दोन त्रिकोण समरूप आहेत का. आता बघूया आपण समरूप कसे दाखवणार. सुरुवातीला आपल्याला त्रिकोण PQR व त्रिकोण LM मध्ये काय करायचे आपल्याला. बघा आपण काय करत असतो, एका बाजू काय करत असतो, एका प्रमाणात घेत असतो. त्याच पद्धतीने बघा PQ ला कोणती बाजू प्रमाणात असेल? LM. PQ ला LM बाजू प्रमाणात असेल, बरोबर. PQ बरोबर किती आहे? 6. त्याच पद्धतीने LM बरोबर किती आहे? 3. आता 3 1 3, 3 दुने 6, 3 दुने 6 म्हणजेच बघा 2/1. हे काय झालं? प्रमाण झालं. आता याला आपण एक नाव देऊया, याला एक नाव दिलं. त्याच पद्धतीने इकडे बघा QR ला MN ही बाजू प्रमाणात आहे, एकाच प्रमाणात आहे. QR किती आहे आपलं? 8 आणि MN किती आहे? 4. आपण जर 4 ने 8ला जर भाग दिला तर 4 दुने 8, इथे सुद्धा काय येतं? 2/1. याला आपण नाव देऊया 2, याला नाव दिलं 2. त्याच पद्धतीने इकडे आता PR, बघा PR याला प्रमाणात कुठली बाजू आहे? LN. आता PR आपल्याला किती दिलेली आहे? 10. LN आपल्याला किती दिलेली आहे? 5. आता 5 1 5, 5 दुने 10, म्हणजे इथे सुद्धा काय येईल? 2/1. याला आपण नाव देऊया 3. किती नाव दिलं? 3. आता आपण इकडे, मी इकडे लिहिते बघा, म्हणून, म्हणून हे म्हणूनचं चिन्ह आहे 1 2 व 3 वरून, 3 वरून. आता जर आपण बघितलं 1 2 आणि 3 वरून जर बघितलं तर बघा इथे काय दिलेले आपल्याला? PR छेद LM किती आलं आपलं? 2/1. त्याच पद्धतीने QR छेद MN किती आलं? 2/1. बघा PR छेद LN किती आलं? 2/1. म्हणजे हे काय आले? सारख्या प्रमाणात आले, सारख्या प्रमाणात आले. इथे सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने लिहायचं आहे. कसं लिहिणार मग आता बघा PQ छेद LM बरोबर QR छेद MN बरोबर PR छेद LN. हे काय झालं? सारख्या प्रमाणात. आता म्हणून समरूपतेची कुठली कसोटी वापरणार आपण? सॉरी, इथे समरूपतेची आपण वापरणार आहोत. बघा कुठली कसोटी असणार मग? जर तिघ बाजू एकाच प्रमाणात असतील तर कुठली कसोटी? बा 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 कसोटी, बाजू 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 कसोटी. समरूपतेची तिघ बाजू एकाच प्रमाणात असतील तर बा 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 कसोटी असते. समजलं? समरूपतेची बा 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 कसोटीनुसार बघायची आहे तुम्ही. बा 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 कसोटी काय आहे? अगदी सोपं आहे, फक्त आपल्याला काय करायचं आहे, कसोटी पाठ पाहिजे. कसोटीनुसार जर दोन त्रिकोणांच्या तिन्ही बाजू एकाच प्रमाणात असतील तर ते दोन त्रिकोण काय असतात? एकमेकास समरूप असतात. म्हणून बघा बा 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 कसोटीनुसार म्हणून त्रिकोण PQR समरूप त्रिकोण कशाला आहे? LMN, LMN याला काय आहे? समरूप आहे. समजलं? मग आता बघूया आपण प्रश्न क्रमांक 3. बघा प्रश्न क्रमांक 3 काय आहे? आकृती 1.57 मध्ये दाखवल्याप्रमाणे. आता बघा 1.57 आपल्याला आकृती बघायची आहे. 8 मीटर व 4 मीटर उंचीचे दोन खांब आहेत. आता ही बघा, ही 8 मीटर आणि 4 मीटर हे काय झाले? दोन खांब झाले. ठीक आहे. त्याच पद्धतीने सूर्यप्रकाशाने लहान खांबाची सावली 6 मीटर पडते. आता हा जर खांब झाला तर ही त्याची काय झाली? सावली झाली. ही त्याची सावली झाली. बघा हा काय आहे? खांब. इथे बघा, मी इथे लिहिते, हा झाला आपला खांब आणि ही काय झाली? सावली. आपण उभं राहिलो तर त्याच पद्धतीने सावली पडते की नाही? ही झाली सावली. किती मीटरची आहे ही? 6 मीटरची. त्याच पद्धतीने हा सुद्धा काय आहे? हा आहे खांब आणि ही त्याची आहे सावली. ठीक आहे. पण तिथे आपल्याला दिलेलं आहे का किती लांबीची आहे? नाही. पण आपण काय केलं, खांब आणि सावलीला आपण ही एक लाईन जोडली म्हणजे इथे त्रिकोण तयार झाला. त्याच पद्धतीने बघा या खांबाला आणि या सावलीला आपण ही एक लाईन तयार केली तर इथे काय झालं? त्रिकोण तयार झालेला आहे. आता त्यांनी सांगितलेले सूर्यप्रकाशाने लहान खांबाची सावली 6 मीटर पडते. आता या लहान खांबाची ही सावली किती मीटर पडते? 6 मीटर. तर त्याच वेळी मोठ्या खांबाची सावली किती लांबीची असेल? बघा आपल्याला काय सांगितलं, त्याच वेळी या मोठ्या खांबाची सावली किती लांबीची असेल. आता आपण काय करूया, AC बरोबर काय आहे आपला? बघा हा AC काय आहे? मोठा खांब. हा त्याच पद्धतीने PR काय आहे आपला? लहान खांब. आपण काय करूया, मानून घेऊया. आपल्याला जे दिलेले ते आपण उत्तरात करत असतो, लिहित असतो, बरोबर आहे. मग AC बरोबर मोठा खांब आणि PR बरोबर आपण लहान खांब मानू. आता पुढे काय म्हटलेले, अनुक्रमे. बघा अनुक्रमे जर बघितलं आपण तर BC व QR. आता AC ची बघा, इकडे जर बघितलं AC ची BC काय झाली? सावली. त्याच पद्धतीने PR ची QR अनुक्रमे काय झाली? सावली. आता उभे खांब व त्यांच्या सावली समरूप आकृत्या तयार करतात. काय करतात? समरूप. समरूप म्हणजे काय? एकाच प्रमाणात असतात त्या. ठीक आहे, जरी त्या सारख्या लांबीच्या नसतील पण त्या काय असतात? एकमेकांच्या प्रमाणात असतात. मग आता समरूप संगत बाजूनुसार काय करायचं आपल्याला? समरूप संगत बाजूनुसार बघूया. समरूप संगत बाजूनुसार आपण काय करत असतो? CB किंवा BC. आता BC छेद QR बरोबर AC छेद PR, AC छेद PR. आपण काय केलं बघा, BC ला कुठला QR आपण प्रमाणात घेतली, त्याच पद्धतीने AC ला आपण PR काय केली? प्रमाणात घेतली. आता आपल्याला जे काही माप दिलेले ते आपण त्या पद्धतीने टाकून घेऊया. आता BC आपल्याला किती दिली? X. त्याच पद्धतीने QR आपल्याला किती दिलेलं आहे बघा, QR बरोबर 6 बरोबर. बघा AC आपल्याला किती दिलेले आहे? 8 आणि PR आपल्याला दिलेला आहे 4. आता 4 ने आपण काय करूया, इथे भाग देऊन घेऊया. 4 1 4, 4 2 8, म्हणून x बरोबर इथे 2 आणि 6 इकडे काय होईल? गुणाकारामध्ये जाईल. म्हणून x बरोबर 6 दुने 12, 12 एकक. काय होईल मग? 12 एकक. मी खाली लिहिते. म्हणून त्यावेळी बघा, म्हणून त्यावेळी मोठ्या खांबाची सावली किती असेल मग? 12. पण आपल्याला मीटर सेंटीमीटर काही दिलेलं नाही म्हणून आपण काय लिहिणार आहोत? एकक. समजलं मग? समरूप संगत बाजूनुसार आपण काय केलं? प्रमाणात मांडून घेतल्या बाजू आणि आपण त्यांची जे काही माप दिलेले होते ते माप टाकले आणि आपल्याला x बरोबर 12 एकक मिळालं. आता बघूया पुढचा प्रश्न. बघा प्रश्न क्रमांक 4 काय दिलेले आहे? त्रिकोण ABC मध्ये. आता बघा हा त्रिकोण कुठला? ABC. त्यामध्ये बघा AP लंब BC. आता हे चिन्ह कसलं आहे? लंबचं चिन्ह आहे. लक्षात ठेवा, इथे भरपूर तुम्हाला चिन्ह येत आहे, ते तुम्हाला कुठले चिन्ह काय म्हणतात, याला काय म्हणतात? लंब. ठीक आहे, याला लंब असं म्हणतात, लक्षात ठेवा. आता आपल्याला काय दिलेलं आहे? सॉरी, त्रिकोण ABC मध्ये, त्रिकोण ABC मध्ये तुम्हाला काय सांगितलं? AP कशाला लंब आहे? BC ला आहे की नाही बघा, AP हा BC ला लंब आहे, म्हणजे अशी रेष येते आणि आडव्या लाईनिंगला ती अशी उभी रेष असते, म्हणजे ती लंब असते. मग BC ला AP काय आहे? लंब आहे. त्याच पद्धतीने BQ कशाला लंब आहे मग? AC ला. ठीक आहे, AC ला BQ लंब आहे. आता पुढे बघा आपल्याला काय सांगितलेलं, BPC, BPC म्हणजे P हा BC चा काय आहे? मध्यस्थानी आहे. मध्य जरी नसला तरी तो काय आहे? आंतरमध्यबिंदू आहे. त्याच पद्धतीने AQC बघा, AQC, AC च्या मध्ये काय आहे? Q आहे. त्याच पद्धतीने B आणि C च्या मध्ये काय आहे? P बिंदू आहे. आता बघा आपल्याला काय सांगितलेलं आहे, त्रिकोण ACP त्रिकोण बघा ACP म्हणजे हा एक त्रिकोण आणि बघा AQC, sorry त्रिकोण CQB, CQB हे दोन त्रिकोण आपल्याला काय करायला लावलेले आहेत, त्यांनी समरूप दाखवायला सांगितलेले आहे. कुठले कुठले बघा, कुठले कुठले त्रिकोण, त्रिकोण बघा इथून जर घेतलं हा ए, बघा त्रिकोण कुठला सांगितलेला आहे सी, हा सी ए आणि इकडे हा पी. ठीक आहे, हा एक त्रिकोण. त्याच पद्धतीने बघा हा सी, इथे मी फक्त चिन्ह देते सी क्यू आणि बी, हे दोन त्रिकोण आपल्याला काय करायला लावले आहे त्यांनी समरूप दाखवायला सांगितलेले आहे. आता आपल्याला तिथे दिलेले आहे त्यांनी जर AP बरोबर 7, आपल्याला जे काही दिलेले ते आपण लिहून घेऊया. बघा AP आपल्याला किती दिलेलं आहे, AP बरोबर 7. त्याच पद्धतीने BQ किती दिलेला आहे, हा पूर्ण BQ आपल्याला दिलेला आहे त्यांनी 8. ठीक आहे, एकक. आणि BC किती दिलेलं आहे आपल्याला, BC बरोबर आपल्याला 12 दिलेलं आहे. ठीक आहे, BC बरोबर 12. तर आपल्याला AC काढायची आहे, म्हणजे ही पूर्ण आपल्याला लाईन याचं माप आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, आता इथं आपण X करून घेतलं. ठीक आहे, याचं काय करायचं आपल्याला AC काढायची आहे. समजलं मग? आता आपण काय करूया, सोडवून घेऊया. बघा त्रिकोण आणि आपल्याला त्रिकोण CPA समरूप त्रिकोण CQB पण दाखवायचा आहे. समरूप त्रिकोण आणि AC काढायची आहे. आता बघा त्रिकोण CPA व त्रिकोण CQB मध्ये, त्रिकोण CPA आणि त्रिकोण CQB मध्ये काय आहे आपल्याला जे दिलेलं कोण, कोण CPA समरूप सॉरी एकरूप कोण CQB, कारण बघा ते काय आहे 90 अंशाचे कोन आहे. प्रत्येकी कोन किती आहेत 90 अंशाचे, प्रत्येक कोन 90 अंश, 90 अंश माप. आता जर हे एकरूप असतील म्हणून कोन ACP एकरूप कोन BCQ, काय हे सामायिक कोन आहेत, एकाच त्रिकोणाचे हे सामायिक कोन आहेत, सामायिक कोन. बघा म्हणून समरूपतेच्या कोको कसोटीनुसार, आता कोको कसोटी काय आहे, जर दोन त्रिकोणांच्या दोन कोन जर एकमेकांना काय असतील एकरूप असतील किंवा समरूप असेल तर तिसरा कोन सुद्धा आपोआप काय असतो समरूप होतो, म्हणून ते दोन त्रिकोण एकमेकांना समरूप असतात कोको कसोटीनुसार. कोको कसोटी तुम्ही बघायची आहे.
समरूपतेच्या कोको कसोटीनुसार, को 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 कसोटी नाही, फक्त कोको म्हणजे दोन कोणांची कसोटी. म्हणून बघा, कोन CPA समरूप कोन CQB. कोन कशाला समरूप आहे? CPA कशाला समरूप आहे? CQB ला. आता मी पुढे घेते बघा. म्हणून आता आपण काय करत असतो? संगत बाजू एकास एक प्रमाणात असतात असं म्हणतो. म्हणून AC कशाला प्रमाणात आहे? BC ला, बरोबर. त्याच पद्धतीने AP कशाला प्रमाणात आहे? BQ ला. बघा, त्रिकोणाच्या समरूप त्रिकोणाच्या बाजू इथे लिहूया, समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू, समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. आता बघा, AC बरोबर आपल्याला दिलेलं आहे का? आपल्याला AC काढायला सांगितलेलं आहे. BC किती दिलेले आहे आपल्याला? 12, बरोबर. AP आपल्याला किती दिलेले आहे? 7 आणि BQ किती दिलेले आहे? 8. बघितलं, इकडे जर बघितलं तर बघा, आपल्याला AC काढायला सांगितलेली आहे. BC बरोबर आपल्याला 12, BQ बरोबर 8 आणि AP किती दिलेले आहे? 7. त्याच पद्धतीने आपण इथे काय केलं, जे काही आपल्याला दिले होतं ते टाकून घेतलं. आता बघा, हा AC इथे जसा तसा असेल, 12 तिकडे काय होईल? गुणाकारामध्ये जाईल, बरोबर 8. 12 तिकडे गुणाकारामध्ये गेला, बरोबर. AC बरोबर यांचं जर आपण सोडवलं तर उत्तर काय येतं? 10.5 एकक. आपल्याला काय सांगितलं होतं? कोणते दोन त्रिकोण समरूप आहे आणि AC बरोबर आपल्याला काढायला सांगितलेलं होतं, म्हणून आपल्या AC बरोबर काय आलं? 10.5. AC बरोबर 10.5. आणि बघा, त्रिकोण CPA समरूप त्रिकोण CQB ला काय आहे? कुठल्या कसोटीनुसार? कोको कसोटीनुसार आपण समरूप दाखवले. समजलं? आता पुढचे आपण बघा जे काही उदाहरण आहे 5, 6, 7, 8 आणि 9 ते आपण आता पुढच्या भागात बघणार आहोत. अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की पाठवा.